6 जून अर्थात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 384वा राज्याभिषेक दिन व जागतिक पर्यावरण दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा झाला. सिन्नर शहरातील समाधान भास्कर आव्हाड व त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीने या पवित्र अशा दिनाचे औचित्य साधून ढग्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरात असंख्य बियांची लागवड करत विविध रोपे देखील लावून आपण निसर्गाचे काहीतरी देणे लागतो या विचाराने त्यांनी स्वतः वृक्षारोपण उपक्रम राबविला. सध्या ग्रामीण भाग सोडला तर शहरात सिमेंटची जंगले मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे शहरात शुद्ध हवा मिळणे जणू काही दुरापास्त झाला आहे. त्यामुळे शहरात प्रदूषण वाढून त्याचा दुष्परिणाम विविध आजारातून होत आहे. जंगले झाडे कमी झाल्याने त्याचा परिणाम ग्लोबल वॉर्मिंगमध्ये होत असल्याचे पाहून एका शिवप्रेमी युवकाने आपल्या मित्रांसोबत छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त बीजारोपण व वृक्षारोपणाची संकल्पना मांडली. त्यानुसार त्यांनी वनप्रस्थ फाउंडेशनकडे काही बियाणे व रोपांची मागणी केली. फाउंडेशनच्या वतीनेही या उत्कृष्ट उपक्रमासाठी त्यांना बियाणे व काही रोपे उपलब्ध करून दिल्याने सोमवार दिनांक 6 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन व शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत स्वतः श्रमदान करून बियाणांची तसेच रोपांची लागवड तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरात करण्यात आली. या त्यांच्या उपक्रमात समाधान आव्हाडसह सिद्धेश कोतवाल, ओम बर्वे, सुजित गरगटे, भूषण गरगटे, श्रीकांत बिन्नर, आदित्य बिन्नर आदींनी सुमारे 60 बियाणे व 20 रोपे लावून छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली. त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार, मी समाधान भास्कर आव्हाड. आज शिवराज्याभिषेक दिन व शिवस्वराज्य दिनानिमित्त व काल झालेला पर्यावरण दिन या निमित्ताने आम्ही सर्व मित्रमंडळींनी असे ठरवले की थोडेसे झाडं लावू आणि वातावरण हिरवेगार करू. सध्या वाढत असलेला वातावरणातील सध्या वाढत असलेले प्रदूषण व समाजात होत असलेले प्रदूषणामुळे अपार रोगराई यामुळे आम्ही ठरवले की आज कमीत कमी 100 ते 150 झाडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ व शिवराज्याभिषेक दिनी काहीतरी चांगले काम करायचे म्हणून आम्ही आज 100 झाडांचे वृक्षारोपण सोहळा या तळ्यातील भैरवनाथ मंदिरात व आजूबाजूच्या परिसरात केलेला आहे. 100 वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आणि अनेक प्रकारची रोपे आम्ही आज लावत आहोत आणि पुढे जाऊन येणाऱ्या पिढीला या झाडांमुळे नक्कीच फायदा होईल असे आम्ही ग्वाही देतो. आणि आमचा हा उपक्रम साध्य करण्यासाठी शहरातील वेगवेगळ्या संस्थांनी आम्हाला बियाणे व रोपे प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि सर्व सर्व नागरिकांना शिवराज्याभिषेक दिन, शिवस्वराज्य दिन आणि पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.